नमस्कार. आपल्या सहवासामध्ये गेले 4 रविवार कसे गेले ते मला समजलेच नाही. बऱ्याच काळानंतर अभ्यास करण्याची, मन रमवण्याची संधी मला मिळाली. 2 तपांचा काळ गुरुचरणी राहिल्यानंतर घरी आलेला असताना आईने वृत्तांत विचारला. गुरुकुलातील गोष्टी बालबुद्धीने सांगितल्या. आपण सर्व प्रेमाची माणसे, त्यामुळे त्यात संवाद शक्य झाला. गुरु, गुरुपरंपरा, गुरूंची परंपरेची धोरणे, गुरूंची जबाबदारी, शिष्यांची लक्षणे आणि जबाबदारी यावर प्रकाश टाकत साधक, साधन, साध्य अशा विविध अंगाने विषय आपल्यासमोर ठेवता आला. आपण प्रापंचिक म्हणून सोपे, सहज, सुंदर जीवन कसे जगता येईल हे मांडण्याचा अल्पसा प्रयत्नही मी केला. आपण या सर्वांचा अतिशय आनंदाने, तन्मयतेने ऐकत त्याचा स्वीकार केला, याचा मला अतिशय आनंद होत आहे. हे सगळं ऐकत असताना आपल्या मनामध्ये काही शंका निर्माण झाल्या आणि त्या शंकांचं निरसन करावं असं काही जणांनी सुचवलं, म्हणून काही प्रश्न जे गजाननरावांनी माझ्याकडे पाठवले होते त्यातले काही निवडक प्रश्न घेऊन त्याच्यावर चर्चा करण्याचा, थोडासा संवाद करण्याचा आपण एक प्रयत्न करूयात. तर त्या दृष्टीने आपण वेगवेगळे जे प्रश्न आलेले आहेत ते एकामागे एक क्रमाने असे आपण त्याच्यावर पाहूयात. पहिला जो प्रश्न आलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि माझी परीक्षा घेणाराच आहे. खरा संत किंवा सत्पुरुष कसा ओळखावा असा तो प्रश्न आहे. स्वात्मसौख्य ग्रंथामध्ये एक सुंदर अशी ओवी आलेली आहे, ज्याच्यामध्ये महाराज म्हणतात, संत कोणासी म्हणावे निवांत सकळ वैभवे, अपूर्ण पूर्ण स्वभावे उपाधिरहित. स्वात्मसौख्य ग्रंथामध्ये ज्ञानकांडामध्ये 115वी अशी ती ओवी आहे. जो पुष्कळांना आवडतो तो मनुष्य चांगला. असा मनुष्य अजरामर होतो. तो निस्वार्थीपणे राहून मनावर संयम ठेवतो. त्याच्यामध्ये दुष्टपणाचा लवलेशही नसतो. जो त्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे त्याचे त्याच्याशी वर्तन असते. अशी व्यक्ती परनिंदा, परनारी, परधनापासून शेकडो मैल दूर असते. इतरांविषयी निंदा तसेच स्तुतीपासून स्वतःला लांब ठेवतो. तो आत्मभावात स्थित असल्याने त्याला सगळीकडे ईश्वराचेच अस्तित्व दिसत असते. मानाची अपेक्षा न ठेवता अतिशय साधेपणाने तो सर्वत्र वावरत असतो. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. दुसऱ्यांची दुःखे जाणून त्यांना सुख देण्यासाठी तो अखंड प्रयत्नात असतो. तो सहजावस्थेत असतो. असा योगी मुक्त पुरुष संत या व्याख्येस पात्र ठरतो. संतांच्या प्रत्येक कर्मामध्ये तुम्हाला प्रेम, परोपकार, दया, करुणा, निस्वार्थीपणा आणि परमेश्वराची निष्ठा दिसून येते. अप्रबुद्धांनी यावर संक्षिप्त परंतु अतिशय मार्मिक असे विवेचन केलेले आहे. ते म्हणतात, संत कोणासी म्हणावे? पूर्ण झाल्यामुळे ज्याच्या ठिकाणी सर्व असूनही त्याची जाणीव नसल्यासारखा जो शांत असतो आणि जो सर्व उपाधीहून वेगळा राहून सहजावस्थेला अनुसरून प्रसंग पडेल त्याप्रमाणे अपूर्ण माणसासारखा राहतो किंवा आपल्या पूर्णत्वाचीही जाणीव देतो, त्यास संत असे म्हणावे. अगदी सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास, ज्याच्या मात्र दर्शनाने देहभावना हरपून जाते, सर्व प्रश्नांची उत्तरे आपोआप मिळतात, मनुष्य सन्मार्गास लागतो, त्यास संत ओळखावे. असा संत सत्पुरुष श्री पद्मनाभ स्वामींच्या रूपाने अखंडपणे पांजरेच्या तीरावर बाहू पसरून बसल्याचे माझ्या अनुभवात आहे. त्यांना शरण गेल्यास आपले कल्याण निश्चित आहे. बोवासाहेबांसारखा संत उभ्या हिंदुस्थानात मी पाहिला नाही असे श्री अण्णासाहेब पटवर्धन म्हणत असत. एक प्रसंग आठवतो. आम्ही नुकतेच चाळीसगावला गेलो होतो. लगेचच दिवाळीचा सण आला. लक्ष्मीपूजनाचा दिवस होता. संध्याकाळी पूजा करावयाची तर लक्ष्मीची तसबीरच नव्हती. त्याचवेळी चौरंगावर श्री नरसिंह सरस्वती महाराजांची तसबीर ठेवली. लक्ष्मीपती जो विष्णू त्याची स्थापना केली. जी काही साधने उपलब्ध होती त्याद्वारे उपचार करून मनोभावे पूजा केली. त्यावेळी महाराजांना अर्पिलेली दोन शेवंतीची फुले आठवडाभर अगदी ताजी राहिली. फारच प्रसन्नता आली. नजरच हटत नव्हती. नंतर धुळ्यास दर्शनास गेलो असता दादांनी एक अभंग प्रसाद म्हणून मला दिला. तोही अतिशय मार्मिक आहे.
रूपे गुंतले लोचन, चरणी स्थिरावले मन, देहभाव हरपला तुझ पाहता विठ्ठला. रूपे गुंतले लोचन, चरणी स्थिरावले मन, देहभाव हरपला तुझ पाहता विठ्ठला. कळो नेदी सुख दुःख तहान हरपली भूक, कळो नेदी सुख दुःख तहान हरपली भूक, तुका म्हणे नोहे परती तुझ्या दर्शने मागुती, तुका म्हणे नोहे परती तुझ्या दर्शने मागुती. तो प्रसंग अजूनही ताजा आहे. महाराज आपल्याला घट्ट पकडून ठेवतात हेच खरे. काही संत वरून अज्ञानी दिसतात, पण अंतरंगी ते ज्ञानीच असतात. बाह्यांगावरून संतांची ओळख पटत नाही. संतांचे होऊन राहिल्याने किंवा त्यांनी सुचविलेल्या साधनात राहिल्याने त्यांना नीट ओळखता येईल. मनातले विषय काढून टाकले म्हणजे त्यांची प्रचिती येईल. आपले दोष जोपर्यंत नाहीसे होत नाहीत किंवा दुसऱ्याचे दोष दिसणे जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत संतांची पूर्ण ओळख आपणास होणार नाही. संतांचे दोष दिसणे म्हणजे आपलेच दोष बाहेर काढून दाखविण्यासारखे आहे. जिथे संत आहे तिथे आनंद आणि समाधान आहे. संत अत्यंत सामान्य माणसासारखे वागत असतात. ते वेदांत आचरणात आणतात. संत निसंशय असतात, त्यामुळे ते कुठल्याही प्रसंगात डगमगत नाही. त्यांना जे आवडते ते करणे म्हणजे त्यांचा समागम करणे होय. मी करतो हे बंधनाला कारण असते. ते नाहीसे करणे म्हणजे गुरूंचे होणे असे समजावे. कधी कधी चुकतो तर कधी बरोबर, त्यास साधक म्हणावे, तर जो नेहमीच बरोबर त्यास सिद्ध जाणावे. भगवंताचा बोध करणाऱ्यास संत म्हणावे. दुसरा प्रश्न आहे, व्यवहारातील निर्णय हे व्यवहारिक पद्धतीने घ्यावे की ते पण सद्गुरूंची इच्छा जाणून घ्यावे व मग अंमलात आणावे? अशावेळी चिठ्ठी टाकण्याचा सोपा मार्ग लोक स्वीकारतात, हे कितपत योग्य आहे? व्यवहारामध्ये व्यवहारच ठेवावा, उगाच दुबळेपणाने गुरूंना भरीस घालू नये हे बरे. खरं तर आपण कुठल्या वर्गात शिकत आहोत यावर सगळे अवलंबून आहे. आपली भावनिक अवस्था, मनाची स्थिरता, उपासनेतील खोली आणि आपल्या गुरूंवर असलेला विश्वास, निष्ठा आणि प्रेम या स्तरांवर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. ज्यांनी शरणागती स्वीकारली आहे त्यास हे प्रश्नच निर्माण होणार नाहीत. मी गुरूंचा झालो ही भावनाच आपणास प्रपंचातील आसक्तीपासून सोडवते. सगळा खेळ लोभ, मोह, आसक्तीचा आहे. आपल्याला सोयीचा निर्णय घेताना असे होते का? नाही ना. मग सोयीच्या निर्णयासाठी ईश्वरास चिठ्ठीच्या माध्यमातून साकडे घालणे कितपत योग्य असणार आहे?
अशा बाक्या प्रसंगी वर्तक मामा नेहमी सांगत असत की दोन पर्याय समोर असतील तर त्यातला कठीण पर्याय निवडावा. त्यात आपली निष्ठा आणि निर्धार तपासला जातो आणि गुरुवचनापासून दूर जाण्याचा धोकाही संभवत नाही. साधक या भूमिकेतून मला काही आलेले छोटे छोटेसे काही अनुभव इथे आपल्या समोर मांडतो. चाळीसगावला गेल्यानंतर सबस्टेशनमधून लगेचच एक वर्ष डेप्युटेशनवर डिव्हिजन ऑफिसला पोस्टिंग झाली. अगदी चार घरे सोडून ऑफिस होते. टेबल परचेस सेक्शनचा होता. दिवाळीचे दिवस, त्यामुळे सर्व सप्लायर्स भेटीस येत असत. त्यातल्या एकाने भेटवस्तू म्हणून एक घड्याळ सर्व कर्मचाऱ्यांना दिले. दबकतच तो मला भेटला व ती वस्तू स्वीकारण्याची विनंती केली. नकार दिला, परंतु पूर्वीची ओळख म्हणून त्याने घड्याळ टेबलवर ठेवले व निघून गेला. ऑफिस संपल्यावर घरी जाताना घड्याळ हातात घेतले, पण मन होईना. खाली उतरल्यावर ते घड्याळ नालीत फेकून देऊन सुटकेचा निश्वास घेतला. दुसरा एक प्रसंग सबस्टेशनचा. ड्युटीवर असताना गावात दंगल झाल्याची बातमी समजली. घर गावात होते. तिथलाच ऑफिसमधला फोन उचलून गावात डॉक्टर भामरेंना फोन करून त्याबद्दल शहानिशा केली. ती अफवा निघाली. नंतर लगेचच ऑफिसचा फोन वैयक्तिक कारणासाठी वापरू नये अशी प्रेरणा मिळाली, ती कायमचीच. एकदा गुरुप्रेम निर्माण झाले की प्रपंच असा वेगळा उरतच नाही असे दिसते. तिसरा प्रश्न असा आहे की गुरूंना काहीही मागू नये असे देशपांडे काका म्हणाले, मग आपल्याला काही मागायचे तर ते कोणाकडे मागायचे? गोंदवलेकर महाराज तर म्हणतात की रामदाता आहे, आपले मागणे त्या रामास सांगावे. माझ्या मनात हा गोंधळ आहे, कृपया मार्गदर्शन करावे. मोठा मार्मिक आणि अतिशय सुंदर असा हा प्रश्न आहे. मागील भागात आपण गुरु आणि शिष्य यांच्या नात्यासंदर्भात काही बारकाव्यांचा विचार केला. त्यात आपली संस्कृती, वेद, पुराणे आपणास भव्य दिव्य मागावयास शिकवतात असे म्हटले होते. तसेच जे काही मागावयाचे ते ईश्वरास, श्रीगुरुस, परमात्मासच मागावे असेही म्हणले होते. त्यातच पुढे अनुग्रहितांना, दीक्षितांना हे स्वातंत्र्य नाही असे माझे वैयक्तिक मत आहे हेही स्पष्ट केलेले होते. गुरूंना काही मागू नये याचे प्रमुख कारण मला प्रत्यक्ष श्रीगुरूंनी केलेल्या उपदेशात दडले आहे. त्या संवादापूर्वी त्यांनी मी कोण या प्रश्नाचे उद्बोधन केले होते.
त्या भूमिकेवरून पाहताना मागणे हे उद्भवतच नाही. म्हणजे असे की तत्वरूपाने श्रीगुरूच आपल्या हृदयात अखंड वास करीत असतात व वेळोवेळी याची जाणीवही करून देत असतात. ही जाणीव अतीव श्रद्धा, पराकोटीची निष्ठा व त्यागातून निर्माण झालेले प्रेमच देऊ शकते. हा सगळा विचार केवळ चिंतनासाठी घेतलेल्या अभंगातून आलेला आहे, जो अभंग आपणास मद्रूप होण्याचा मार्ग दाखवतो. तो मार्ग सोपा कसा असणार? प्रयत्न तर करून बघावयास काही हरकत नाही. जेव्हा श्रीगुरु काही मागवू नकोस असे सांगतात तेव्हा काहीही मागण्याची तुला गरजच पडणार नाही असे गुप्तपणे आश्वासित करीत असतात. जो गुरु हृदयातच विराजमान आहे त्याला वेगळे काय सांगायचे? प्रापंचिक असो अथवा परमार्थिक, आपल्या हिताचे ते सर्व आपणास मिळते हे नक्की. या संदर्भामध्ये श्री महाराजांनी घडलेले 28 जून 2000चे चिंतन प्रस्तुत करतो. अगा नारायणा सांग काही खुणा, म्हणू कुणा भक्त भागवती, नाही जो मागत भक्ती तोची खरा, सर्वज्ञ साजीरा जाणतसे, सर्वज्ञाची खूण जाणती सर्वज्ञ, अन्य पामरासी सर्व वाव, त्रैलोक्याचा दाता तुची एक दत्त, जाणूनी तत्वता कैसे होई, स्वये भगवंत वसे हृदयात, जाणी ज्ञानी भक्त मागेची ना, कुणासी सांगावे कुणासी मागावे, स्वयेची भोगावे भगवंता, नुरती कामना कृपे नारायणा, एकली भावना उरतसे, बोधे साधू संत तयास अद्वैत, असे रमावया जरी द्वैत, तेणेची सांगतो तुकया जनास, नाही जो विभक्त तोची भक्त, कळो आले सार निवृत्ती दातारा, कृपे रामदासा अरविंदा. राहिला प्रश्न राम करता आहे आणि त्यास सर्व काही मागावे या गोंदवलेकर महाराजांच्या वचनाबद्दल. संत वचन खोटे कसे असणार बरे? जर आपण त्यांना गुरु मानत असाल तर ती गुरु आज्ञा मानून समजून त्याप्रमाणे निसंशयपणे आपण त्याप्रमाणे वर्तन करणे योग्य होईल असे आपणास मी इथे सुचवितो.
पुढचा प्रश्न आहे की समाजात असे लोक आढळतात की ते देव, गुरु, उपासना हे सर्व थोतांड समजतात, परंतु त्यांच्या आयुष्यात प्रामाणिक असतात. सचोटीने, चिकाटीने सर्वांना मदत करत असतात. दुसऱ्यांना ही मदत करणे ही ते उपासना समजतात. त्यांचे मन ईश्वरचरणी कसे लागेल? तिथे काय साधणार शेवटी? वरवर पाहता या प्रश्नातच उत्तर दडलेले आहे असे दिसते. सगुण आणि निर्गुण भक्तीचे आविष्कार आपल्या मागील चिंतनात आपण पाहिले. ईश्वराचे स्वरूप समजावे म्हणून संतांनी देव सगुणात आणला, त्याला सजविला, त्याचे रूप समजावे म्हणून आरती, स्तोत्र, अभंग, ग्रंथ रचून जनमानसात तो रुजविला. नवविधा भक्तीच्या माध्यमातून त्याबद्दलचे प्रेम मनामनातून जिवंत केले, तरीही शेवटी निर्गुण निराकार हे रूप उरतेच. मागच्या चिंतनात आपण श्री विष्णू सहस्त्रनाम पाठाच्या द्वारे विष्णूंच्या गुणांचे चिंतन करीत विष्णुरूप झाल्याचे उदाहरण पाहिले. एकंदरीत काय, आपल्या आतील दोषांचे, विकारांचे उच्चाटन करून स्वच्छ निर्मळ मनाचा साधक तयार होणे हे जरूर आहे. अशा साधकांकडून घडणारी कर्मे ही उपासनाच समजावी. आपण उल्लेख केलेली अशी मंडळी रूढार्थाने वरवर उपासना करीत नसली तरीही माणुसकीने निस्वार्थपणे मानव प्राणीजातीवर निरतिशय प्रेम करीत कारुण्यभावाने ईश्वराची सेवा करीत असतात. तसेही साधकाचा प्रवास व्यष्टीकडून समष्टीकडे होताना आपण पाहतो. श्री महाराजांच्या आज्ञेमध्ये देखील मी तुझ्या हृदयात आहे तसेच इतरांच्या हृदयात आहे हे जाणून आचरण करावे हेच तर सुचविलेले आहे. जर ही भावना मुळातच आविष्कारित झालेली असेल तर बिघडले कुठे? पुराणात आपण भक्तीच्या खूप गोष्टी ऐकतो. संत मंडळी आपणास विविध प्रकारे बोध देत असतात. अत्यंत गरिबीत राहून, प्रसंगी कर्ज काढून, निसर्गाच्या मर्जीवर अवलंबून असणारा दिवस रात्र घाम गाळून लोकांना खायला अन्न मिळावे म्हणून धान्य पिकवणारा शेतकरी निष्काम कर्माचा अधिकारी ठरत नाही का? असे कर्म मला पावते अशी ग्वाही खुद्द भगवंतच तर देत असतात. जर पुनर्जन्मावर विश्वास ठेवला तर एकाच जन्मात परमेश्वर प्राप्ती होते असे तरी कुठे दिसते? आपण कल्पनाविश्वात रमून आपले आग्रह दुसऱ्यांवर विनाकारण लादतो की काय असे वाटू लागते. मालकाने दिलेल्या चार घासावर जगत प्रामाणिकपणे जगणारा, रक्षण करणारा कुत्राही हाही अधिकारीच नाही काय? श्री तुकोबा रायांचा एक अभंग आठवला.
ओळखा रे वस्तू सांडा रे कल्पना, नका आड रानात जाऊ झणी, झणी जाल कोठे बुडवाल हित, विचारी मनात आपुलिया, आपुलिया जीवे शिवासी पहावे. आत्मसुख घ्यावे वेळोवेळा, घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे, भूती लीन व्हावे तुका म्हणे. एकंदरीत काय, शरणागतीचा मार्ग स्वीकारून अनन्य भावाने भक्ती करीत त्याचं परमेश्वराचं गुरूंचं प्रेम मिळवून त्यांना प्रेम देत देत हळूहळू आपली दिनचर्या, हळूहळू आपला व्यवहार यात सुधारणा करीत त्यांना आपण प्राप्त व्हावे ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपल्या सर्वांना आनंदात सुखात ठेवो ही प्रार्थना करून आपला निरोप घेतो.